हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ncgardning या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आज आपण निशिगंध या फुलाची माहिती बघणार आहोत. तर निशिगंधाला रजनीगंधा किंवा गुलछडी असेही म्हणतात. शेतकऱ्याचं पांढरं सोनं असंही या आपण ह्याला म्हणू शकतो. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये निशिगंधाला अधिकाधिक फुलं कशी दे येतील किंवा कमी खर्चामध्ये आपण घरगुती खते वापरून त्याचे कशी वाढ चांगली करू शकतो आणि फुलं जास्तीत जास्त फुलं झाडाला कशी येतील याबद्दल माहिती बघणार आहोत. तर निशिगंधाचे झाड हे कंद लावून रोपं तयार केली जातात किंवा आपण नर्सरीतून डायरेक्ट झाड पण आणून लावू शकतो. निशिगंधाचं झाड हे आपण पसरट कुंडीमध्ये लाव लावावं, कारण पसरट कुंडीमध्ये झाड लावल्यावर त्याला एका कंदापासून अनेक कंद तयार होतात, त्यामुळे झाडाची वाढ ही चांगल्या पद्धतीने होत असते. निशिगंध रोपाची विशेष काळजी न घेता तो चांगल्या प्रकारे आपण वाढवू शकतो. या झाडावरती किड्या मुंग्या जास्त प्रमाणात लागत नाहीत. आपण कमी खर्चामध्ये आणि विशेषतः काळजी न घेता खूप सारी फुले घेता येतील हे पाहणार आहोत. तर मी माझ्या झाडाला शेणखत आणि गांडूळ खत महिन्यातून एकदा देत असते. घरातील तांदूळ किंवा भाज्या धुतलेले पा पाणी तसेच कांद्याच्या सालींचं पाणी हे मी वापरत असते. त्यामुळे माझ्या झाडावरती बाराही महिने फुलं येत असतात. त्यामुळे माझ्या टेरेसवरती वर्षभर निशिगंधा या फुलाचा सुगंध दरवळत असतो. निशिगंधाचे रोप आपण लावल्यावरती त्याच्या तीन साडेतीन महिने रोप लावल्यानंतर तीन ते साडेतीन महिने कालावधी फुलं येईपर्यंत लागतो.